नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अकरा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली बारा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सहा हजार चारशे नग. कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीनशे रुपये, सरासरी दर आले दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तीन हजार दोनशे पन्नास नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार आठशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली चौदा हजार सातशे सत्ते शहात्तर नग. कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले बाराशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली नऊ क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख त्रेपन्न हजार चारशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एकोणीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकोणीस हजार नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली चार हजार सहाशे साठ नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. धन्यवाद.